Helps everyone feel safe.
काय मला बी आलतं ते.
काय करू, क्लोज करू का?
दादा नमस्कार. व्हिडिओ चालू आहे. कुठं आलाय? का इथलंच आहे? लाटेवरून आलाय? कुठलं वासरू ते चित्र दाखवा बरं ते.
मित्रांनो, आम्ही आलोय मैदानात,
त्याकडे चाललेलो आम्ही चित्ताकडे आता. बा
खळदच्या मैदानात, खळदच्या मैदान. या पटापटा, या लाईव्हला या, पटपट लाईव्हला या.
चांगलं पळतं चित्ता, बरोबर आहे. परत किती मैदान झाले बरं चित्ताचे?
तुम्हाला दाखवतो पटापटा कोण कोणतं नंदी आलेत आणि अं, मग बघू आपण. बघा, एक व्हायरल व्हिडिओ होत होती चित्र्याची. चित्र्या सुद्धा मैदानात आलाय आणि विशाल मोरे स्वतः पण मैदानात आलाय. हे बघा चित्र्या, व्हायरल मैदानातला चित्र्या, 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 चित्र्या. राजा नाही आला. चित्र्या. चला मित्रांनो, अजून कोण कोण? ए विशाल, जाऊ का मी? चला बघू आपण कोण कोणचे नंदी आलेत मैदानावर. अजून भरपूर आलेत, बारका बारका पण आलेत, कारण का आज आदतचं मैदान आहे आणि तिकडं ह्याचं मैदान आहे. एक हजार एक मथुर आणि अर्जुन एक अं, मोरगाव पंच मैदान आहे. आपण आता तिथून आलो, व्हिडिओ टाकल्यात बघा. परत एकदा आपण जाणार आहे. लाईट एस टी सी आहे बहुतेक. बघा मित्रांनो, तो पूर्ण जाऊन आले. हा, नमस्कार. कोणा कोणाला घेऊन आलाय?
आपली वासने ससा आणलाय, सारणी आणलाय, देवा आहे.
हां, ससा, हरण्या, देवा.
हरण्या, देवा, ते बारके काळ वासरू आणले.
हा. काय सगळ्या आज घरचे धावून आणले का?
हा, घरचे धावून सगळे.
काय कोणाबरोबर पाळणार आहे आज?
देवाला पेढा आहे कोरेगावचा, त्याला बाबऱ्या
हम्म. हा पेडा आता पळतोय तो पेडा का? आणि ह्याला हा मोठा कोणासोबत आहे?
मोठा देव पेढ्यावर आहे.
आणि ती ससा
ससं ती बाय बायाच त्यांना.
नियोजन आहे का?
हां,
चला, शुभेच्छा तुम्हाला. किती गटात पाळणार आहे?
ते तिसऱ्यात पाहणार आहे.
म्हणजे आहे लवकरच आहे म्हणायचं कार्यक्रम. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आदतचे सगळे वासर आहेत भविष्यातले हिंदकेसरी. दादा, काय नाव याचं? पावर. कुठला आहे पावर? पाचने मावळातला पावर सुद्धा मैदानात आलाय बघा मित्रांनो. हॅलो.
हो मित्रांनो, बघून घ्या, मैदानावर भरपूर नंदी आलेत आणि हळूहळू एक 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 नंदी उतारतोय. इथं बघू कोण कोण आहे. मोरगावच्या मैदानावर नव्हतो आम्ही, मोरगावच्या मैदानावर आलोय. आज किती मैदान आहे? पाच सहा सांगतात नाही. अय बादशाह, कोणाला घेऊन आलाय? काय नाव आहे? नाव काय आहे बैलाचं? काय नाव याचं?
महाकाल.
महाकाल. कुठला आहे महाकाल?
हंडेवाडीचा.
आणि पलीकडला
तो तो बलमा.
पलमा. तुम्हाला शाळा नाही का आज?
हा, रविवार आहे आज.
रविवार आहे का? मैदानावर जाता का? आज आलाय? आजच आलाय का मैदानावर? मित्रांनो बघा, अं, भरपूर आजची वासरं आले तिथं, पण थोडी थोडी दाखवायचा प्रयत्न करू आणि त्यानंतर ना आपण जाऊ मोरगावच्या मैदानावर. मोरगावचं ओपनचं मैदान आहे, तिथंच लाईव्ह जाऊ. मल्हार अं, छोटा पिस्टन आलाय काय माहित नाही. बकासूर तिकडेच आहे कुणाला भाऊ. स्वराज आठशे पंचावन्न तिकडेच आहे. भाऊ कोणाला तरी घेऊन आला. कुणाला घेऊन आला दादा?
हा, आपला स्वतःचा शंकर आहे.
काय नाही याचं? शंकर कुठला आहे?
अं, सोमेश्वर पुरंदर केसरी.
कुणाबरोबर पळायला पुरंदर केसरीला?
हा, केतकावळ्याची रायफल.
कुणाबरोबर पळायला? आणि आज कुणाबरोबर आहे?
आज अं, त्यांच्याबरोबरच आहे, त्यांच्याच वासराबर आहे.
त्यांच्यावरच नियोजन केलं का? त्यांच्याच वासरावर.
हा.
चला शुभेच्छा. किती गटात पळणार आहे? बासर म्हणजे आहे अजून टाइम म्हणायचं. मित्रांनो बघा, अजून अं, भरपूर नंदी आलेत. अं, बारके बारके वासर पण आहेत, कारण का आता वासरांचं आता नवीन काढलेली आहेत. तर बघून घ्या. वेपन काळी जाई कुणाला घेऊन आला दादा? काय नाही याचं?
राजा.
राजा कुठला आहे राजा?
लोणी काळभोर.
दोन्ही काळभोरकरांचा. कोणाबरोबर पळणार आहे आज? उरुळीकरां उरुळीचा सोन्या सोमा.
सोमा.
काय पहिल्यांदा गाडी पळालेली का?
नाही नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदा. चल शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो भरपूर आजचे वासर आलेत. पलीकडे बघू कोण कोण आले. बकासूर वगैरे सगळे मोरगावच्या मैदानात आहे. मथुर पण मोरगावच्या मैदानात आहे. मथुर आला का? मथुर सगळे मोरगावच्या मैदानात आहे. मोरगावला ओपनचं मैदान आहे, तिथं सगळे नंदी आहेत. हे बघून महाराष्ट्र केसरी शंभू भरपूर आले इथं. चौसष्ट गट होणार आहेत. डस्टर नवीन आला असला तर लाईक करा. दादा नमस्कार. काय नाही याचं?
बुलेट बुलेट.
कुठली आहे बुलेट?
मोरदरी.
मोरदरीकरांची बुलेट. आज कोणाबरोबर आहे?
सोने.
सोन्या कुठला? चांबळीकरांच्या सोन्याबरोबर. किती गटात पळणार आहे?
चोवीस सहा नंबर.
चला शुभेच्छा तुम्हाला. अं, मित्रांनो बघा वासर कशी गरम आहेत. बघा ट्रिपल हिंद केसरी एक्का पण आलाय. घरचा असा महाराष्ट्र वाईट गोल्ड पक्षा. दादा नमस्कार. कुठून आलाय?
हम्म कुठली? फुरसुंगी. कोणा कोणाला घेऊन आलाय आज? लाडू आणि लिमका. चला शुभेच्छा तुम्हाला. बैलगाडा कट्टा एक का पण आलाय का? तो कार्यकर्ता त्या बरोबर आहे काय मोरगावला? मित्रांनो एक्का बघा, एक घरचा साज त्यांचा फुरसुंगीकरांचा. आणि आता भरपूर गाड्या यायला लागल्यात आणि बारके बारके वासरं पण यायला लागल्यात. तर आपण छोटा पिस्टन अजून नाही दिसला मैदानात. छोटा पिस्टन आला का? नाही आला अजून. छोटा पिस्टन नाही आला. तो संकेत बाईचा लाईव्हवर होतो आम्ही ते मथुर अपडेटने फोटो मागितला होता तेव्हा संकेत दादाने I D टाकली त्याची. मित्रांनो गर्दी बघा, ही नुसती गर्दी आहे, कारण का मैदान आदतच आहे, पण उद्याचे हिंद केसरी भविष्यातले तयार होणार आहेत, त्यामुळेच एवढी गर्दी आहे का? बघू आपण कोणाला. दा नमस्कार, कोणाला घेऊन आलाय आज? शंभू. आणि काय आज कोणाबरोबर नियोजन आहे? घरचा साज आहे का? किती गटात पाळणार आहे? हा चला शुभेच्छा तुम्हाला. अं, नक्कीच आपण गोट्यावर जाऊ, सोन्या बावीस अकरा पिस्टन बावीस अकराच्या, आणि विचारपूस करू नक्की नक्की झालंय काय पिस्टनला. बैलगाडा कट्टा कट्टा लाईव्ह आहे दादा. हा लाईव्ह आहे.
कोणते दाखवा बरं मला.
मित्रांनो मोरगावचं मैदान पण आहे ओपनचं. हा मोरगावला जायचं आता, तिथून व्हिडिओ टाकले आपण. मोरगावला जायचं आपल्याला आता थोड्या वेळाने. पण इथं भरपूर गाड्या आल्यात, चौसष्ट गट पाळणार आहे. तर नक्कीच बघा, सबस्क्राईब करा. मित्रांनो राजवाडेकरांचा अंजीर सुद्धा मैदानात आलाय आणि लाईव्ह लाईव्ह कशावे ते सांगू आपण. अंजीर राजवाडेकरांचा. बकासूर मोरगावला आहे का? हा मोरगावला आलाय बकासूर. बघा एक वासरू एक अकरा काय. हा नक्कीच अर्जुन एकच आहे. दा कोणाला घेऊन आलाय?
अंजीर.
अंजीर मोरगावकर. कुठले अंजीर? कुठली राजवाडी?
राजेवाडीकरांचा अंजीर. इथले आपले वाघापूरच्या खाली.
राजवाडी जगतापांची राजवाडी.
जगताप.
काय कोणावर पळणार आहे आज?
घरचीच गाडी आहे बिबट्या अंजीर.
बिबट्या आणि अंजीर. बिबट्या चांगलं पळते आता.
हा.
आता दोन तीन मैदान बसले मैदान पण एक नंबर.
एक नंबर केलाय सलग चार महिने.
हीच गाडी पळते का मग परत आता हीच गाडी पळणार आहे का?
पळणारी घरची गाडी.
घरची गाडी काय कोण बसणार आहे गाडीवर?
आहे घरचे ड्रायव्हर आहेत दाजी आपले.
आणि किती गटात पळणार आहे?
गटात एकवीस किंवा तेहतीस गटात आहे.
म्हणजे आहे म्हणायचं अजून टाइम. चला शुभेच्छा तुम्हाला.
चालते चालते, thank you.
Shankar मित्र मथुर येणार आहे का? मथुर येणार आहे पण ते ह्या मैदानात येणार आहे मोरगावच्या. नक्की मोरगावच्या मैदानात गेलो आपण परत एकदा लाईव्ह जाऊ, बघू आपल्याला कसं काय तिथून वाटतं. आणि वेगाचा सर्जा पण नाही आला.
मित्रांनो बघा सगळीकडे गडबड चाललंय. तास पलटी नाही नाही असं काय सांगता यायचं नाही. शंकर सुद्धा मैदानात आलाय. दा नमस्कार. काय आज कोणाला घेऊन आलाय? नेरेकरांचा शंकर. कोणासोबत दिसणार आहे आज? मामांनी गेले का? किती गटात पळणार आहे? चला शुभेच्छा तुम्हाला. तुम्हाला मित्रांनो अजून खाली विठ्ठल ना बकासूर आहे का? बकासूर आहे पण मोरगावच्या मैदानावर आपण मोरगावच्या मैदानावर जाणार थोड्या आणि परत एकदा लाईव्ह आपण. बाया कोणाला घेऊन आलाय? हा चित्रे कोणचा आहे?
अं, हा मने मने
ह्यो मोठा का? आणि पलीकडला मने आणि चित्र्या कोणासोबत दिसणार आहे आज?
अं, पायऱ्या माहिती नाही, पायऱ्या राजीने गेला.
पायऱ्या दाजीन केलं का? चला विठ्ठल नाना आलं का? विठ्ठल नाना बहुतेक मोरगावच्या मैदानावर होईल, कारण का मोरगावचं मैदान ओपनच आहे, काय सांगता यायचं नाही कुठल्या मैदानावर होईल. सर्जाचा अपडेट द्या दादा. सर्जाचा ना तुम्हाला अपडेट देऊ पुन्हा बरोबर आहे सर्जा, मग तुम्हाला सांगतो. काय कोणाला घेऊन आलाय? कुठला आहे शंकर? विंगकरांचा शंकर सुद्धा मान मैदानात आलाय बघा मित्रांनो. आणि अजून इथं एक रोहित आहे म्हणून आहे. दादा कुठून आलाय? काय नाही याचं? रोहित्या. आज कोणाबरोबर दिसेल?
हा इथलंच वडक्यातलं.
चला धन्यवाद. अर्जुन एक हजार एक, अर्जुन एक हजार एक नाही सांगता येत अजून काय आलेलं नाही, पण हळूहळू नंदी सगळं उतरवतात. तर आपण बघू. चला
तिकडे जाईल का रे?
पाटील इथं भरपूर गर्दी झाले काय पण म्हणा, पण आदत भरपूर नंदी तयार होतात आणि भरपूर गट पाळतात. आणि आत्ता बघा इथं चौसष्ट गट तयार झालेत. आणि मथुर मथुर आलाय मैदानात आलाय मथुर मोरगावच्या. पाटील कुणाला घेऊन आलाय? काय नाही यायचं? मार्तंड कुठला आहे? डोरलेवाडी बारामती. चला शुभेच्छा तुम्हाला मित्रांनो, डोरलेवाडीकरांचा आलाय बघा. आणि इकडं पण बघू आपण कोण कोणचे नंदी आले. सुंदर आणि मोन्या गाड्यांची लय गर्दी आलाय बेकार. बया कोणाला घेऊन आलाय?
काय आहे?
हा, रंगा रंगा.
शिवरंग आहे का?
हा.
आणि हा पिस्तूल आज सोबत पळणार आहेत काय?
हा पिस्तूल. हा.
रंगा किती व- वर्षाचा आहे? चांगला मजबूत दिसतोय.
आता हा, मजबूत आहे.
कुठं पळायला येईल का गाडी पहिली?
नाही, पळालेली आहे इथं बिनजोड बिनजोडला गाडी.
बेंजोडला पळते का?
हा.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा. इथे घे बैल पाट.
यश मोड पिस्टन आजारी आहे का जास्त आज? आणि सोन्यान ते येणार आहे का मैदानात? अरे बा, लाईव्ह कोणतं आहे? अरे लाईव्ह एकच मिनिट सांगतो मी. पित्री असं नाही ते तिकडे एस टी सी आहे म्हणल्यावर. मित्रांनो, नव्याण्णव पन्नास नाही आला बघा. एवढा गाड्यांची नुसती गर्दी आहे बेकार. बघू कोण कोण आले ना, आपण जाऊ बक्का सुकडे तिकडं. बघा गाड्यांची नुसतं. पलीकडे आपले पहिलो आणि त्यांना. अरे दादा, शिर्डी एक्सप्रेस सुंदर आ- आलाय का? तर नाही सांगता यायचं. बया काय नाही, सवाई सुद्धा मात्र मित्रांनो मैदानात आलाय. एस टी सी वर लाईव्ह आहे दादा, एस टी सीच्या चॅनलवर लाईव्ह आहे. चौसष्ट चौसष्ट तेजा पण आलाय बघा. पाटील नमस्कार. काय आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
ते सवाय.
तेजा आणि सवय हा बारका.
सवाय.
काय सोबत पळणार आहे काय आज गाडी?
पुढे नाही.
त्याच्याच काय नियोजन आहे आजचं?
कराडचा फोंडे.
कराडचं सुंदर.
नाही, फोंडे.
कोण तुमचा हात झाला का नीट? हात घालून जरा. चला, शुभेच्छा तुम्हाला. किती गाड्यात पळणार आहे त्याच्या?
आता सहाव्या.
लगेच. चला मित्रांनो, अजून बघा त्याची काल मी पिस्टनला बघितलं, त्याला खाली बसता येत नाही पायामुळे. नक्की काय झालंय ते समजा. यश दादा, नक्कीच अं, आपण पिस्टनच्या गोट्यावर जाऊ. ओंकार शेटन त्यांना भेटायचा प्रयत्न करू. आपल्याला भेटले तर आपण नक्कीच ते जाऊन एक बाईट घेऊ मोठी. पिस्टनची सगळ्यांनाच काळजी आहे. बघू आपण अजून बघू कोणकोणचे नंदी आलेत. सुंदर आठ हजार पाचशे ना. बाय काय नाही यायचं? सुंदर कुठला आहे? फोंडगावचा. कुणा बरोबर आहे आज? आंबेडच्या लक्षा बरोबर बघा फोंडगावचा सुंदर. आणि अजून अं, इकडे नंदी आहे. दा नमस्कार. कोणाला घेऊन आलाय आज? काय चंद्या आणि पलीकडला बारकं वासरू आहे काय?
हा.
काय आज कोण सोबत पळणार आहेत काय?
हा, सोबतच आहे.
घरची गाडी.
घरची गाडी.
चला, शुभेच्छा तुम्हाला. आयुष दादा अंगडे.
मित्रांनो, राहुल पाटील दादा नाही सांगता यायचं. अजून नंदी बघूया कोण कोण आलेत. इकडे बघा, बारके बारके वासर आहेत सगळी. अजून अं, नाही का छोटा कॉकटेल आला का? आता नाही दिसला छोटा कॉकटेल. आता नक्कीच लाईव्हला तुम्ही सपोर्ट करा आणि चॅनलला. आमचा मथुर एक हजार नक्की येणार का? सहा हजारशे मथुर येणार का नाही सांगा. मथुर येणार आहे आज मोरगावच्या मैदानावर. मोरगावचं ओपनचं मैदान आहे, मथुर येणार आहे. आणि चला आपण आता डायरेक्ट मला वाटते मोरगावला जावं आणि तिथून लाईव्ह येतो तुम्हाला. बकासूर भरपूर मोठमोठे सगळे नंदी आले तिथं, त्यांचं नक्कीच अं, दर्शन देतो. पण नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि थोडासा सपोर्ट करा भावाला आपल्या. चला, धन्यवाद.